इतकी छान रांगोळी काढतात की घरात सगळे मला बोलत राहते, अशी रांगोळी काढ, अशी रांगोळी काढ, पण मला जमतच नाही तर कशी काढू. ही आहे आरोही. हा साबुदाणा झाला, आता सगळे जेवायला घेत आहेत आणि साबुदाणा खाते. हॅलो गाईज, तर कसे आहात तुम्ही सगळे? हा आहे माझा पहिला ब्लॉग, शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आज आहे आषाढी एकादशी आणि त्यामुळे आम्ही सगळे देव स्वच्छ पितांबरीने धुवून सकाळी देवपूजा झालेली आहे. आणि आता मी तुम्हाला दाखवते की मी रांगोळी कशी काढली. तर आता मी बाहेर चालले आणि दाखवते की मी रांगोळी कशी बनवली आजची. तर मी आज अशी छोटीशी सिंपल रांगोळी काढली. घरात सगळे मला म्हणत होते मोबाईलवर बघून छान रांगोळी काढ, पण मला इतकी छान जमत नाही ना. या आमच्या ज्या शेजारच्या काकू त्या इतकी छान रांगोळी काढतात की घरात सगळे मला बोलत राहते, अशी रांगोळी काढ, अशी रांगोळी काढ, पण मला जमतच नाही तर कशी काढू. तर आता थोडीशी घरातली कामं आवरून घेतो, थोडा वेळामध्ये भेटू. तर गाईज, आता घरातली सगळी कामं झालेली आहेत. आता मी तुम्हाला दाखवते की आमच्या किचनमध्ये काय बनत आहे. उपवासाचे पापड, चकली आणि साबुदाणा हा मी आता देवाला नैवेद्य दाखवून घेतला, मग खायला घेऊ. हे आहे उपवासाचे पापड आणि चकली, ज्याचा भुगा करून आम्ही याच्यामध्ये भरून ठेवल्या. आणि हा बिना उकडलेल्या बटाट्याचा साबुदाणा जो की पटकन करायचा होता म्हणून केला. आणि याच्यामध्ये आहे उकडलेले बटाटे, ज्याचा साबुदाणा आम्ही थोड्या वेळाने करणार आहे. उपवासाचे पापड, चकली आणि साबुदाणा हा मी आता देवाला नैवेद्य दाखवून घेतला, मग खायला घेऊ. आता मला थोडीशी भूक लागली म्हणून मी खाणार आहे चकली आणि पापड, ज्याच्यासाठी मी घेते प्लेट. मला आता थोडीशी भूक लागली होती म्हणून मी पापड आणि चकली घेतली. आता तेच खाते, थोड्या वेळाने साबुदाणा खाईल. तर आता वापस एकदा बनवता आहेत उपवासाचा साबुदाणा, जो की मी तुम्हाला दाखवते. आता साबुदाणा बनतोय. हा आहे उकडलेला बटाट्याचा साबुदाणा. हे जे आहे ते आहे स्ट्रॉबेरी मिल्कशेक. आमच्या सोसायटीच्या बाहेर वाटणं चालू होतं, ते घरीसुद्धा देत होते. तर हे आरोही घेऊन आले आणि आता आम्ही याला एका पातेल्यामध्ये काढून घेतलं आणि फ्रीजमध्ये ठेवून देऊ, नंतर त्याला पिऊ. आता साबुदाणा झाला, आता सगळेजण जेवायला घेत आहेत. ही आहे आरोही. हा साबुदाणा झाला, आता सगळे जेवायला घेत आहेत आणि साबुदाणा खाते. हॅलो गाईज, तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 4:30 आणि आमचे जेवण झाल्यानंतर आम्ही सगळे झोपून राहिलो होतो. आणि आता मी बनवते चहा.
तर ही चहा आता बनलेली आहे. चहा फक्त मी आई, यश आणि माझ्यासाठी बनवली. मामी दुपारच्या वेळेला जास्त चहा पित नाही ना, आरोही झोपलेली आहे. आता मी चहा गाळून घेतली आणि आई अगोदर चहा घेऊन गेली. मग आता आम्ही दोघं चहा पितो. भेटू थोडा वेळ. होणार आहे की रात्री आमच्या घरी उपवासासाठी काय काय बनवलं. ही आहे शेंगदाण्याची आमटी आणि हे साबुदाणा आणि बटाट्याचे धपाटे, जे की गरम गरम करून जेवायला देत आहेत. सगळेजण पुढे जेवायला बसले. हा कापून ठेवलेला आंबा बरोबर आहे. हे भगरीचं धपाटं, जे की डोशासारखं कडक कडक होतं, पण हे थोडेसे नरम झाले. आता ही मामी धपाटं पुढे नेऊन देत आहे. पुढे यश, आरू आणि मामा जेवतायत. आम्ही आता थोड्या वेळानंतर जेवू. गाईस, तर आता आमचं जेवण झालेलं आहे आणि तुम्हाला आमचा आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.